नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीचं काहीतरी बनवलेलं आहे. दररोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असेल. चला तर मी बघू दाखवणार आहे तुम्हाला आज बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बी वेगळ्या पद्धतीने, अगदी मोजक्या साहित्यामध्ये. ह्याच्यात तेल ओतून घ्यायचं, उगा अंगापुरतं पाणी करायचं मैत्रिणी, खूप छान असे लागते बघा. लास्टपर्यंत बघा, विसरू नका मी काय काय साहित्य वापरते. बघा इथं तेल ओतून घ्यायचं आहे, थोडंसं तेल, थोडं तेल गरम होऊन द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊया थोडीशी, थोडंसं जिरं घालून घेऊ. तडतडी हिरवी होईपर्यंत त्याला हे करूया. आता त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे बारीक करून, ते टाकणार आहे त्याच्यामध्ये. 2-3 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, जरासं हलवून घेऊया. खूप छान असे लागते मैत्रिणींनो, हा लास्टपर्यंत पहा माझा व्हिडिओ खूप छान आहे मैत्रिणींनो. आणि असं वेगळं काहीतरी आहे, दररोज तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असेल मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा एकदा, तुम्ही नक्की करून खाल एकदा मैत्रिणींनो ही रेसिपी. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया, थोडंसं हलवून घेऊ. आता त्यानंतर थोडीशी हळद टाकू, थोडीशी हळद टाकून घेऊ, जास्त नाही टाकायची, थोडी टाकायची. बघा आता ह्याच्यामध्ये आपण बारीक कापलेला टमाटर सॉरी आपला बटाटे टाकून घेऊया. बघा आता आपण बटाटा टाकून घेतलेला आहे, थोडंसं हलवून घेऊया आता ह्याला. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ. 5 मिनिटं असं परतून घ्यायचं चांगलं, सगळ्यांना हळद लागली पाहिजे. असं वेगळं तरी काहीतरी खायचं मैत्रिणींना, दररोज काळा तिखट खाऊन सुद्धा कंटाळा येतो. आता थोडंसं पाणी ओतून घेऊया, अंगापुरतं पाणी ओतून घ्यायचं. बघा थोडंसंच पाणी ओतून घ्यायचं, जास्त नाही ओतायचं. आता ह्याला उकळी येईपर्यंत थोडं 5 मिनटं झाकून ठेवूया आपण.
चला तर आता उकळी आली का बघून घेऊया. बघा, उकळी आलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक कांडून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया वरनं. जरा थोडंसं हलवून घेऊया. मीडियम गॅसवर आपण 2 मिनटं त्याला झाकून घेऊया. चला तर आता झाकण काढून बघूया आपण. वाव, किती छान असं सुगंध सुटलेला आहे बघा भाजीला. खूप छान शिजायला लागलेलं सुद्धा आहे मैत्रिणींनो. तुम्ही बी करून बघा एकदा. खूप छान अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो. जरा वेगळी काहीतरी आहे नवीन. तुम्ही सुद्धा करून बघा एकदा मैत्रिणींनो. खूप छान अशी टेस्ट लागते मैत्रिणींनो रेसिपी ही. बघा, अगदी गावरान पद्धतीने आपण बनवलेली रेसिपी आहे ही. तुम्ही सुद्धा करून पहा एकदा मैत्रिणींनो. किती छान अशी रेसिपी आहे. सुगंधसुद्धा छान सुटलेला आहे मैत्रिणींनो. भाकर किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता ह्याला. गरम गरम भाकरीसोबत खूप छान असं लागतं मैत्रिणींनो. गरम भात गरम भाकरीबरोबर खूप छान असं लागतं. रेसिपी खूप छान आहे. तुम्ही सुद्धा करून एकदा पहा मैत्रिणींनो. अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. चला तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलेच असेल. चला तर मग पटकन तुम्ही करून बघा एकदा. नमस्कार.